हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग सर्वांना. तर मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असाल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान गेलेला असेल. तर आता वाजलेलं आहे संध्याकाळचे सहा. तर तर आज आमच्या घरामध्ये एक नवीन वस्तू आलेली आहे. कोणती असेल तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. तर इथं कलिंगड आणलेलं आहे, आता ते आम्ही खाणार आहे. तर या तुम्ही सुद्धा कलिंगड खायला.
शौर्य, त्यांना तुझी गाडी दाखव. त्यांना तुझी गाडी दाखव. त्यांना त्यांना तुझी गाडी दाखव. तुझी गाडी दाखव त्यांना. त्यांना दाखव.
कुठे?
अरे, कुठे आहे गाडी?
कुठे?
शौर्यला ही गाडी आणलेली आहे.
तर आज कलिंगड आणलेलं आहे आणि इथं मी कट करते. तर कलिंगड आपण जेव्हा आणतो तेव्हाच ते चांगलं वाटतं खायला, नंतर फ्रीजमध्ये गेलं की कोण खात नाही. तर आता उन्हाळा आला आहे, त्याच्यामुळे कलिंगड, आंबे, लिंबू सरबत, ज्यूस आपण हे सगळं घेतोच. तर आता सध्या खूप जास्त उन्हाळा जाणवत आहे. तर मला आणि स्वराला कलिंगड खूप जास्त आवडतं. तर कलिंगड पाणीदार असतं, त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता भासत नाही. तर आज चहाला सुट्टी असणार आहे आणि मला तर थोड्या वेळाने संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर फ्रूट कट करायला कोणाकोणाला आवडतं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर फ्रूट कट करण्याची सुद्धा एक कला असते. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा कोणतंही फ्रूट असू दे ते खायचो आणि आपल्या लहानपणी एक सवय होती की घरामध्ये काही दिलं की त्या हातामध्ये घेऊन सगळीकडे फिरत फिरत खायचं. तर आजकालच्या मुलांना प्रत्येक फ्रूट आवडत नाही, त्यांना एक काही ठराविक फळच आवडतात. तर आज आमच्या घरामध्ये ही नवीन वस्तू आलेली आहे, तर ओळखा बरं काय असेल ती. तर आमच्या घरी आज नवीन कूलर आणलेला आहे. तर सध्या गरमी पण खूप वाढलेली आहे आणि घरामध्ये खूप जास्त गरम होतं, त्याच्यामुळे हा घेतलेला आहे. तर कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर इथं ते कूलरची माहिती सांगत आहे. चला मग मी तुम्हाला पूर्ण कूलर कसा आहे ते दाखवते. तर हा कूलर पाण्याचा आणि नॉर्मलसुद्धा आहे. तर बऱ्याच जणांना हा माहीतसुद्धा असेल.
तर आमच्या शौर्याला नवीन गाड्या आणलेल्या आहेत. किती बाळा त्या?
वन आली गाडी गाडी आली गाडी आली गाडी आली गाडी आली चालय गाडी आली.
हां, कोणी आणली गाडी तुला?
पप्पांनी माझ्या कोणी
हां, तू पप्पाला thank you बोलला का?
हा
तर शौर्यकडे इतक्या गाड्या आहेत तरी पण त्याला किती पण गाड्या आणल्या तरी कमीच असतात. बाळा, कोणी आणल्या गाड्या तुला?
पप्पांनी.
हम्म, दाखवा ना मला कशा आहेत. कोणते कलर आहे सांग बरं.
इकडे रे इकडे इकडे इकडे
कलरचं नाव सांग. तर शौर्याला ह्या छोट्या छोट्या गाड्या आणलेल्या आहेत.
निळा
बाळा, कलर सांगायचे कोणते? हा कोणता कलर आहे?
कलर
हम्म, कोणता आहे हा कलर?
निळा काळा
काळा. हा पिवळा,
पिवळा
लाल. तुझ्या शर्टचा पण लाल आहे ना?
हा
हा कोणता आहे? निळा.
निळा हा
आणि हा कोणता कलर आहे?
अंडा चुंडी.
कोणी आणलं तुला या गाड्या?
पप्पांनी.
हा, पप्पाला thank you बोलला तू?
हा तर मी करतो गाडी.
तर शौर्याला आज गाड्या आणल्या तरी उद्या तो परत गाड्या मागणार है ना बाबू?
हा एक पिवळी गाडी, निळा गाडी, पाणी गाडी, ही गाडी गाडी ही गाडी ही गाडी.
आमच्या शौर्याला अजून कलर कळत नाहीये तरी पण आपला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असतो.
ही कुठलं पाणी देते? निळा निळा
ए, दीदीला नाही आणली का गाडी?
नाही आणली.
सगळ्या गाड्या तुझ्या आहे मग?
नाही दीदीला आणली गाडी ही.
हा, अजून?
ही मला गाडी आणली दीदीला गाडी आणली ही.
हा, आणि मम्मीला आणि पप्पाला नाही आणली?
इथे इथं मला इथं मला इथं दीदीला माझी इथं गाडी, दीदी तिथं गाडी, माझ्या बापाची
आणि मम्मीची आणि पप्पाची कुठे?
इथे गाडी, बापाची तुझी गाडी इथे.
आणि माझी? हा
हा आणि मी मी तीच गाडी आणणार नाही नाही मी कुठे गाडी आणू का? इथे गाडी ही गाडी आणू तुम्ही
हा,
तर येतो तुझ्या येतो.
चला बाय कर, बाय.
बाय. गाडी घ्या गाडी.
चला तर भेटू थोड्या वेळाने. चला तर भेटू थोड्या वेळाने. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेनऊ आणि मी आज जेवणामध्ये बनवलेलं आहे चिकनची बिर्याणी. तर इथे माझे बनवून झालेले आहे आणि शौर्यासाठी चिकनचं सूप आणि भात आहे.
तर मग असे कलिंगड कापलेलं अजून एवढं राहिलेलं आहे, तर आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर आज खूप दिवसांनी बिर्याणी बनवलेली आहे. तर आता बिर्याणी वगैरे झालेली आहे. मला आता फक्त हे भांडे पडलेले आहे तेवढे घासायचे आहे, तर ते मी घासून घेणार. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे करणार आहे. तर बिर्याणी कोणाकोणाला आवडते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आताच माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि मुलं सुद्धा इथं खेळतात आहे. बघा कार्टूनमध्ये लावलेला आहे छोटा भीम. तर आता आम्ही जेवण वगैरे करणार आहे. तर शौर्याच्या पप्पांची वाट पाहतोय जेवणासाठी, ते आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे करणार आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग ते सांगा कमेंटमध्ये, आणि आम्ही आज जी वस्तू घेतलेली आहे ती सुद्धा कशी वाटते ते सुद्धा नक्कीच सांगा. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर चला तर मग उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मिळू, तोपर्यंत काळजी घ्या.